हाय मंडळी, गुड मॉर्निंग. आलो कामाला. झाले आता कांदे काढायला सुरुवात.
मी म्हणते काय
म्हणजे आज काटायचेच.
सोपं आहे का देवाचं?
कशा बायका आहेत आमच्या. गँग आमची कशी आहे.
लय भारी कांदे काढले.
हा ना बाई, हाताचं पार वाटोळं झालंय माहिती का?
अय्यो.
मग खरं तिकडं बघ, तेच चालली गोल घेऊन.
हा, हाताने हाय करायला.
मग मग काय, आमची टीम आहे कशी चालली आमच्या पाठीमागं.
कांदे दाखवा ना खाली, कांदे दाखवा खाली
हे कांदे दिसतात ना, हे काय. एवढं मोठं वावर उपटले बायांनी. बायांच्या हाताला एवढे फोड आले होते ना, काय सांगा. खूप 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 कष्टमय जीवन आहे आमच्या ह्या सर्व महिलांचं.
बाई कशी एवढी वजन.
खूप खूप काम करतात बायका आमच्या. सगळं आवरायचं सकाळचं, 5ला उठायचं, डबे वगैरे सगळं भरायचं, निघायचं.
हा.
संध्याकाळी परत 6 वाजले का दिवसभर मर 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 मर. ही पात झाली का ती पात, ती पात झाली का ही पात, काढतच राहायचं, काढतच राहायचं.
करतच राहायचं, करतच राहायचं.
हा ना, आणि विलाज नाही त्याला. कष्टमय जीवन आहे, कष्टमय आमचं. 2 वाजता जेवायला सुट्टी होती, परत सकाळी 11:30ला 10ला सुट्टी होती, 2 वेळा सुट्टी होती. काय करायचं, काम करून कोणाला सांगायचं नाही करून. हा नाही, खाली घे पिशव्या.